घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर येथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केले. त्याचबरोबर कर्नल भोसले चौक तरुण मंडळ व नागेश काका भोसले मित्रमंडळाने आयोजित केलेल्या चित्रकला व रंगभरण स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली. विद्यार्थ्यांनी रंग भरलेली चित्रे तसेच विविध विषयांवर रेखाटलेली चित्रे आमदार समाधान आवताडे यांनी पाहिले आणि विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. आयोजकांनी आमदार समाधान आवताडे यांना स्पर्धेची माहिती दिली. यावेळी आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश काका भोसले तसेच मंडळाचे कार्यकर्ते आणि भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. अशा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांना इतिहासातून प्रेरणा घेता येते. सलग 15 वर्ष ही स्पर्धा सुरू असल्यामुळे आयोजकांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे, असं आमदार समाधान आवताडे यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितलं आहे.
आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये जिजाऊ गार्डन येथे कर्नल भोसले चौक तरुण मंडळ यांनी गेली 15 वर्ष झालं हा चित्रकलेचा स्तुत्य उपक्रम ते घेतात शिवजयंतीच्या निमित्तानं. खरं म्हणजे हा अत्यंत चांगला उपक्रम असून मी कर्नल भोसले चौकातील सर्व जे आधारस्तंभ आमचे नागेश काका, मुन्ना भोसले, सर्व चौकातील सर्व सदस्यांना, तिथल्या नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो की जेणेकरून आज जवळजवळ चित्रकले स्पर्धेमध्ये पहिली ते सातवी आठवीपर्यंत 1,500 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. मी चित्र काढलेले त्या बघितलेले आहेत. अत्यंत सुंदर चित्र मुलं काढतात. त्यांच्या कलेला चांगल्या पद्धतीनं वाव या निमित्तानं मिळतोय. आज हजारो विद्यार्थी यामध्ये सहभाग घेतात, सहभाग नोंदवतात आणि नक्कीच हा गेली 15 वर्ष चांगला केलेला हा कार्यक्रम आहे. मी मंडळाचं विशेष करून आभार मानतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.